भारताचा हॉकी संघ आता नवीन आव्हानांना सामोरं जायला सज्ज झालाय. यासाठी हॉकी इंडियाने शनिवारी आगामी वरिष्ठ महिला प्रशिक्षण शिबिरासाठी 40 सदस्यीय संभाव्य संघाची घोषणा केली आहे. ही स्पर्धा 2026च्या FIH महिला विश्वचषकासाठी थेट पात्रता मार्ग म्हणून काम करेल, ज्यामध्ये फक्त विजेत्या संघालाच निश्चित स्थान असेल. त्यामुळे भारताच्या दृष्टीने हे शिबिर खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी श्रुती. पाहूयात या व्हिडिओमधून भारताचे कोणकोणते खेळाडू या संघात आहेत आणि कधीपासून हे शिबिर सुरू होणार आहे. गेल्या महिन्यापासून भारतीय महिलांची हॉकीमधील कामगिरी निराशाजनक राहिली आहे, कारण नुकत्याच झालेल्या FIH pro लीगमध्ये भारतीय महिला संघानं म्हणावी तशी कामगिरी केली नाहीये. त्यामुळे भारतीय महिला संघावर अनेकदा टीका झाली. पण आता या नवीन स्पर्धेत भारतीय महिला संघ मागील निराशाजनक कामगिरी विसरून आगामी स्पर्धेवर लक्ष केंद्रित करण्यावर भर देतील. तसेच या शिबिरामधून 5 सप्टेंबरपासून चीनमधील हांगझू येथे सुरू होणाऱ्या महिला आशिया कपसाठी पात्र होतील आणि हेच या शिबिराचं महत्त्व आहे. त्यामुळे या शिबिराकडे संघाचं लक्ष लागू नये. हे शिबिर आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. आशिया कप ही केवळ एक प्रतिष्ठित स्पर्धा नाहीये, तर 2026च्या विश्वचषकाचा थेट मार्ग आहे. आम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार असलेल्या संघाच्या रूपात हांगझोमध्ये पोहोचण्यासाठी या शिबिरावर लक्ष केंद्रित करणार आहोत, असं भारतीय महिला हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक हरेंद्र सिंग यांनी एका पत्रात म्हटलंय. यापुढे ते असंही म्हणाले की आमच्या दृष्टिकोनात सातत्य राखण्यासाठी आम्ही गेल्या कॅम्पमधील गाभा राखलाय. तसंच तरुण खेळाडूंना वरिष्ठ संघात समकालित होण्यासाठी अधिक वेळ दिलाय. युरोपमधील कठीण प्रो लीग मोहिमेनंतर जिथे आम्ही इच्छित निकाल देऊ शकलो नाही, या कॅम्पमुळे आम्हाला रिसेट करण्याची आणि पुन्हा लक्ष केंद्रित करण्याची आणि मजबूतपणे परत येण्याची संधी मिळते. शिवाय आम्ही पेनल्टी कॉर्नर डिफेन्समध्ये महत्त्वाचे अँगल ओळखलेत, जे प्रो लीग दरम्यान चिंतेचं एक प्रमुख क्षेत्र होते. या 40 सदस्यीय भारतीय संघात कोण कोण आहेत ते पाहूयात. गोलकीपिंग युनिटमध्ये अनुभवी दिग्गज सविता, बिचूदेवी खारीबा, बन्सारी सोलंकी आणि माधुरी किडो यांचा समावेश आहे. तसेच आसाम हॉकीमधील उदयोन्मुख प्रतिभा समीक्षा सक्सेना हिचाही समावेश आहे. या वर्षाच्या सुरुवातीला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये तिने केलेल्या कामगिरीने निवडकर्त्यांना प्रभावित केलं होतं, त्यामुळे तिला या संघामध्ये स्थान देण्यात आलंय. तसंच बचाव फळीमध्ये निक्की प्रधान, सुशीला चानू पुक्रबम, उदिता आणि महिमा चौधरी यांच्यासारख्या अनुभवी नावांचा सुद्धा समावेश आहे. मिडफील्डमध्ये नेहा, वैष्णवी विठ्ठल फाळके, मनीषा चव्हाण, शर्मिला देवी आणि सलीमा टेटे यांच्यासारख्या दिग्गज आणि अनुभवी खेळाडू संघात असणार आहेत. तसेच सुजाता कुजूर, महिमा टेटे, अलबेला राणी टेप्पो आणि पूजा यादव यांच्यासारख्या तरुण खेळाडू सुद्धा या संघामध्ये असणार आहे. फॉरवर्ड लाईनमध्ये नवनीत कौर, दीपिका सेरेंग, संगीता कुमारी, ऋतुजा दादासो पिसाळ यांच्यासारख्या सर्व खेळाडूंसह चपळता आणि फिनिशिंग क्षमतेचं मजबूत मिश्रण आहे.
हे शिबिर कधी होणार आहे याविषयी सांगते. 21 जुलै ते 29 ऑगस्ट दरम्यान हे शिबिर सुरू होणार आहे आणि साई म्हणजे स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया सेंटरमध्ये हे शिबिर पार पडेल. त्यामुळे आता हा आपला भारतीय संघ मागील झालेल्या FIH pro लीगमधील पराभव विसरून आगामी स्पर्धेत उत्तम कामगिरी करण्यावर भर देतील आणि महिला आशिया कपसाठी पात्र होण्यासाठी प्रयत्न करतील. या स्पर्धेसाठी आपल्या महिला खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.